आपली झणझणीत कोल्हापुरी मिसळ तयार झालेली आहे. खायला खूपच टेस्टी लागते. अगदी आपण 10 ते 15 मिनिटात हे कुकरमध्ये मिसळपाव बनवलेले आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत झणझणीत कोल्हापुरी मिसळ. त्यासाठी मी इथं 200 ग्रॅम मटकी घेतलेली आहे. मी घरीच भिजवून याला मोड आणून घेतलेले आहेत. असे मस्त मोड आलेले आहेत. तुम्ही मोड आलेली मटकी बाजारातून सुद्धा विकत आणू शकता. असे फ्रेश मटकी घेतलेली आहे मी 200 ग्राम. तर आज आपण कुकरमध्ये मिसळ बनवणार आहोत. झटपट अशी कुकरमध्ये 10 ते 15 मिनटात मिसळ तयार होते. त्या अगोदर माझ्या चॅनलला पटकन लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर गॅसवर कुकर ठेवलेला आहे. तर कुकरमध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 8 ते 9 कढीपत्त्याची पाने घालायचे आहेत आपल्याला यामध्ये. त्यानंतर आपल्याला एक बारीक कांदा बारीक कापून घेतलेला आहे मीडियम साईजचा, ते घालून आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे कांदा. थोडासा एखादा मिनिट आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा अशा ठेचून घेतलेल्या आहेत, ते घालायचे आहेत आपल्याला. आपल्याला फ्रेशच लसूण घालायचं आहे. ते सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे लसूण. आपला कांदा आणि लसूण व्यवस्थित परतून झालेला आहे. यामध्ये आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे चिमूटभर. त्यानंतर पाव चमचा हळद घालायची आहे. आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता हे मोड आलेली मटकी घालायची आहे यामध्ये. आता व्यवस्थित आपल्याला हे मटकी हलवून घ्यायचे आहे. आता आपल्याला हे 2 मिनटं आपल्याला हे मटकी फ्राय करून घ्यायची आहे न पाणी घालता. 2 मिनिट मी परतून घेतलेले आहे मटकी. तेलात परतल्यामुळे मटकी खूप छान लागते खायला आणि रश्श्यामध्ये सुद्धा ही मटकी खूप छान लागते. अशा प्रकारे परतून घेतल्यानंतर अशी मस्त परतून झालेली आहे आपली मटकी. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला आता 2 ग्लास पाणी.
तुम्हाला किती रस्सा करायचा त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालू शकता. इथं मी या ग्लासानं 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला व्यवस्थित हे हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे यामध्ये मीठ. अर्धा चमचा मीठ घातलेला आहे मी. मीठ घातल्यानंतर सुद्धा आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला कुकरला झाकण लावून ह्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. फुल गॅसवर आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे मग व्यवस्थित आपली मटकी शिजते. आपली मटकी शिजते तोपर्यंत आपण मसाला भाजून घेऊया. त्यासाठी मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे, थोडंच घालायचं आहे. आता यामध्ये मी एक मोठा कांदा असा जाड जाड कापून घेतलेला आहे. आता आपल्याला तो भाजून घ्यायचा आहे व्यवस्थित, असा गुलाबी कलर होईपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा थोडासा आपला गुलाबी कलरवर झालेला आहे. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला खिसून घेतलेलं खोबरं. मी 2 चमचे मोठ्या चमच्यानं खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे. तर ह्या कांद्याबरोबर हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं खिसल्यामुळे लगेचच भाजल्या जातं. तर आपल्याला 1 मिनिटभर कांद्याबरोबर खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा आपलं कांद्याबरोबर व्यवस्थित भाजलेलं आहे, असा थोडासा तांबूस कलर झालेला आहे खोबऱ्याचा. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला, मी छोटे 4 आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला हे सुद्धा आता व्यवस्थित आपल्याला 1 ते 2 मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. खोबरं, आलं, कांदा, लसूण व्यवस्थित आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे 2 मिनिट. आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट वापरायची नाही विकत्रीची, आपल्याला फ्रेशच लसूण वापरायचा आहे, म्हणजे आपली मिसळ खूप टेस्टी लागते फ्रेश लसूण वापरल्यामुळे. व्यवस्थित आपल्याला हे थोडंसं आणखीन गुलाबी कलर होईपर्यंत आपल्याला हे सगळं जिन्नस भाजून घ्यायचे आहेत. लसूण आणि आलंसुद्धा 2 मिनिट मी भाजून घेतलेलं आहे कांदे आणि खोबरेबरोबर. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक मोठा टोमॅटो असा जाड जाड कापून घेतलेला. तर टोमॅटोसुद्धा आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे.
टोमॅटोसुद्धा आपला व्यवस्थित फ्राय झालेला आहे. 1 ते 1.5 मिनिट मी टोमॅटो फ्राय करून घेतलेला आहे खालच्या जिन्नसमध्ये. तर आपले मसाले सगळे भाजलेले आहेत व्यवस्थित. तर आता आपण गॅस बंद करून ह्याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे. आपला मसालासुद्धा व्यवस्थित थंड झालेला आहे. तर इथं एक मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला हा मसाला घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला न पाणी घालताच हे मसाला बारीक करून घ्यायचा आहे. टोमॅटो असल्यामुळे आपल्याला पाण्याची गरज पडणार नाही आहे. अशा प्रकारे मी मसाला बारीक करून घेतलेला आहे. समस्त बारीक झालेली आहे पेस्ट आपल्या मसाल्याची. मी कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर मटकी आपली व्यवस्थित शिजलेली आहे, अशी मस्त शिजलेली आहे. याचा कलरसुद्धा तुम्ही बघू शकता, असं मस्त आलेला आहे. याचं सूपसुद्धा खूप छान लागतं. लहान मुलांना तर हे खूप पौष्टिक राहतं सूप. प्यायला खूप छान लागतं हे सूप गरमागरम. तर आता आपण हे मटकी एका भांड्यात काढून घेऊया. एका पातेल्यात आपल्याला हे मटके काढून घ्यायचे आहे अशा प्रकारे. आता आपल्याला ह्या कुकरमध्येच भाजी बनवायची आहे. मी इथं तेच कुकर ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये घालायचं आपल्याला तेल. तेल थोडंसं आपल्याला जास्तच वापरायचं आहे. तेलामुळे तर्री खूप छान येते. तर मी इथं 4 पळ्या छोट्या पळीनं तेल घातलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला मसाला घालून घ्यायचा आहे. मसाला घालायचा आपल्याला. आता आपल्याला व्यवस्थित हे मसाला परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिट आपल्याला मीडियम गॅसवर हे मसाला परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिट मी हा मसाला परतून घेतलेला आहे. असा मस्त मसाला आपला परतून झालेला आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला सुके मसाले. इथं घेतलेला आहे मी मिसळचा मसाला घेतलेला 1 चमचा, 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तर याला घाटी मसालासुद्धा म्हणतात.
त्यानंतर 1 चमचा मी काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. काश्मीरी लाल तिखटमुळं आपल्या मिसळला खूप छान कलर येतो. आता हे सुके मसाले घातल्यानंतर सुद्धा आपल्याला 1 मिनिटभर व्यवस्थित मसाले परतून घ्यायचे आहेत. आपण अगदी घरच्या मसाल्यामध्ये मिसळ आज बनवणार आहोत. बाहेरचे कुठलेही आपण मसाले वापरलेले नाहीत. व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. असं मस्त आपला मसाला परतून झालेला आहे. आता यामध्ये घालायची आपल्याला शिजवून घेतलेली मटकी. मटकी घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपला रस्सा थोडासा दाटसर झालेला आहे, तर आपल्याला आणखीन थोडंसं पाणी घालायचं आहे यामध्ये. मध्ये मी 1 ग्लासभर पाणी घालणार आहे आणखीन. मी गरमच पाणी करून घेतलेलं आहे आणि गरम पाणी घातलेलं आहे मी. बघूया आपण. आपला मस्त पातळ रस्सा झालेला आहे. मिसळचा पातळच रस्सा राहतो आणि पातळच रस्सा खूप छान लागतो. तुम्ही हे रस्सा गरम गरम पिऊसुद्धा शकता, खूप छान लागतो. तर आपल्याला एक उकळी आणायची आहे याला. उकळी काढून घ्यायची आहे मस्त आपल्याला. आपल्या भाजीला उकळी आलेली आहे. अशी मस्त तरीसुद्धा आलेली आहे. तर यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे, कारण आपण मटकी शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं होतं. थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला. तर आता गॅस मिडियम करून आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण पूर्ण ठेवायचं नाही, थोडंसं उघडं ठेवायचं आहे, म्हणजे उतू जाणार नाही. तर आता आपल्याला 4 ते 5 मिनिट हा रस्सा उकळून घ्यायचा आहे मटकीचा. आता आपण झाकण काढून बघूया. 4 ते 5 मिनिट हा रस्सा उकळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अशी मस्त तर्री आलेली आहे. मस्त तर्री आलेली आहे आपल्या मिसळला. तर यावर थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. अशी मस्त आपली झणझणीत कोल्हापुरी मिसळ तयार झालेली आहे.
असा मस्त सुगंध येत आहे आणि तर्रीसुद्धा खूप छान आलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून खाली काढून घेऊया. तुम्ही बघू शकता, झणझणीत कोल्हापुरी मिसळपाव आपली तयार झालेली आहे. खायला खूप टेस्टी लागते आणि करायलासुद्धा फार सोपे आहे. अगदी आपण 15 मिनटात हे कुकरमध्ये बनवलेले आहे. तुम्हीसुद्धा नक्की एकदा बनवून बघा. माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.